मावशी नमस्ते नाव आणि पत्ता सांगा की
नम अनुसया भगवान गारे राहणार गारेवाडी
गाव? आपली जी आता गाई आहे है का नाही गाई आणून किती दिवस झाले हो
गई आणून चार महिने झाले हां
चार महिने झाले आता गाईची जर चकाकी बघायला गेलो है का नाही तेल लावले का चमकायला लागल्या तेल बिल लावले काय नाही पहिल्यापासून चमक अशी आहे का हो अगोदर गाईची परिस्थिती कशी होती तब्येत कशी होती
हं. हो. नाही काय नाही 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 पहिल्यापासून नव्हती गाय अशी हाडकुळी होती आ- आम्ही आणल्यापासून आता ते मिल्क चार्जर चालू केल्यापासून फरक पडलाय हां
बर फरक पडलाय अगोदरची गाई कशी होती हो आणि गाईची म्हणजे तब्येत म्हणा समस्या काय काय होत्या गाईवर
गाईची काय अशी तब्येत एवढी नव्हती अशी हाडकुळी होती कातण अशी व्यवस्थित नव्हती आणि गो चामकिळ होत
हा. बर आणि चमकीळ सगळ्या कुठं कुठं चमकीळ होते
थाना ह्याला सडाला चामकिळ
सडाला.
सडाला सडाला च चमकीळ होत्या बर चमकीळ झाल्या मग सडाला चिरा पडत होत्या बर
होत हो. आणि चिरा पडत होत्या चिरा पडत होत्या. मग तिचं मिल्क चार्जर चालू केल्यापासून चिरा पडायला बंद झाले हा मग आता रक्त येत होत
बंद झाल्या आणि त्यात चिरात पडल्यानंतर त्यातनं रक्त येत होतं म्हणाला बर तेच रक्त असं अं, दुधात पडायचं ते आपल्याला समाधान वाटत नव्हतं है की नाही?
दुधात पडायचं. हा. हा आणि दूध काढू देत नव्हती काय ते
काढूच देत नव्हती
काढू देत उभा राहत नव्हते.
चिरा पडल्यामुळे उभाच राहत नव्हती ना हा.
म्हणजे त्रास व्हायचा ना त्याला धार काढताना ते त्रास व्हायचा बर मग आता
त्रास व्हायचा. आता उभं राहते
हे जे सडाला जे चरा चिरा पडल्या होत्या ह्या च- चिरातनं रक्त येत होतं है की नाही हे पूर्ण जखम सगळ्यात भरून आली बघा
हा हो रक्त येत हो जखम भरून आली चामखीळ कमी झालं
चमकी सुद्धा काय चमकी झाली होती ह्याला है की नाही
हा चामखीळ पूर्ण चामखीळ आहे थाना भरलेली हो
भरलेली होती हे एवढी जखम कशी काय भरून आली हो
ती मिल्क चार्जर मुळे हम्म.
आहे का नाही आणि चमक सुद्धा वाढलेली
हो.
कधीपासून वापरले मिल्क चार्जर
मिल्क चार्जर आता आणल्यापासून चालूच केले
म्हणजे तरी पण किती दिवस झाले असतील
तर ते- ते चार महिने झाले
हो हे ते तीन बादल्या संपल्या.
तीन बारड्या संपल्या म्हणजे एक एकाच गाईला वापरताय कंटिन्यू वापरताय कधी कधी वापरलं हो?
हा आणल्यापासून तीन बादल्या संपल्या हो एकाच कंटिन्यू सकाळ संध्याकाळ वापरतो दोन टाइम
किती टाइम झालं वापरताय दोन टाइम वापरताय बर किती किती देत आहे त्यात जे टोपण येते ते एक एक टोपण देत आहे हे अं, ज्यावेळेला मिल्क चार्जर चालू केलं त्यावर फायदा काय काय झाला आपल्याला
एक एक टोपण ती देतोय हा एक एक टोप फॅट वाढते दूध घट येते शेण घट येते
हां बर. आता जर शेण बघायला गेलो ही शेणाची क्वालिटी कशी आहे हो? हो काय कसं शेण येते
शेण टाकलं
घट येते
अगोदर असं शेण यायचं का हो?
आणि वास येत नाही वास.
नव्हतं वास येत नाही नाही शेणाचा वास येत होता अगोदर भरडाई ठेवलेला आता शेणाचा वास येत नाही येत नाही अजिबात.
नाही येत अगोदर शेणाचा वास कसा यायचा बर अजिबात येत नाही शेण कसं असायचं अगोदर पातळ म्हणजे भरता येत होतं का
पातळ असायचं ब- भरता म्हणजे असं मीडियम असायचं पातळ हा
पातळ असायचं आता कशी पोवाटी पडायला लागली अशी पडत
वातावरण.
हा नव्हती पवटी पण.
नव्हती बर.
फॅट अगोदर किती लागायचं हो गाईचं?
फेट लागत होत ती तीनच्या आसपास लागत होत.
बर.
आतच हा आतच.
तीनच्या आतच लागत होतं. आत फॅट किती लागते?
आता चार चार सा च्या वर जाते चा- हा.
चारच्या वर जाते. बर. अं, दुधात काय बदल झाला का हो क्वालिटीमध्ये?
दुधात फरक दूध घट येते.
अगोदर दुधाचा कलर कसा असायचा? पिवळा होता.
सर
पिवस हा.
पिवळा होता.
हा.
आता कसा यायला लागला?
पांढरा येते.
एवढा बदल कसा काय झाला हो सगळा?
ते मिल्क चार्जर मुळे.
एकच पावडर घातली आहे की नाही?
हो एकच.
समस्या किती दूर झाल्या?
समस्या झाल्या बऱ्याच.
बऱ्याच.
हा.
म्हणजे पहिली समस्या म्हणजे चमक आली.
हम्म.
दुसरी समस्या चमकूळ गेली.
हो.
गोचड्या अगोदर किती होत्या हो?
गोचड्या लय होते.
लय गोतड्या
हा?
गोचड्या सगळ्या अंगाला अशा फुटकुळे फुटकुळे होत्या.
अगदी घासायला पळायसारखं
घासायला झाडाला पळायचे.
झाडाला घासत होतो. का ही जर झाड बघितलं आपण अहो, ही झाडाची साल सुद्धा निघाली आणि घासून घासून.
हा. हा घासून.
आहे की नाही? मी हेरड्या एवढं गाईला एवढा त्रास होत होता.
हो. हो.
मग तुम्ही कशाने घासून काढल्या त्या गोचड्या?
गोचड्या आम्ही कशानं काढलेच नाही ते घासून.
ती ती
हा?
मनानच गेले
साबणाने हात
ती चमक आली होती गोचडीची सगळी अंगाच्या गोचड्या सगळ्या निघून गेल्या.
निघून गेले.
म्हणजे शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे हो?
तर मिल्क चार्जरच वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे आहे की नाही? सगळ्या समस्या दूर होतील.
हो.
डॉ-
हो.
डॉक्टर अगोदर येत होतं का आपल्या गोट्यावर?
डॉक्टर असं सुरुवातीला येत होते
सुरुवातीला येत होत
बर.
आता नाही.
का बरं?
आता मिल्क चार्जर मुळे नाही येत.
डॉक्टर बोलवायची गरजच लागत नाही.
बोलवायची गरजच लागत नाही.
गरज
गरजच लागत नाही.
हा.
अगोदर काय काय होत होतं? गाईला त्रास काय व्हायचा हो?
ताप यायचा मधनातनं
मधनं ताप यायचा
असं धाप लागल्यागत
आजार धाप मार
धाप
करतो.
धाप मारत होते
धाप मारल्यागत व्हायचं.
बर.
धाप कमी आली आता
आता धाप बीप काय नाही.
आहे की नाही? काय सुद्धा त्रास होत नाही गाईला.
हा.
नाही नाही काय नाही
काय नाही.
डॉ डॉक्टरनं काय सांगितलं होतं त्यावेळेला?
डॉक्टर काय अं, असं इंजेक्शन लाळ आली असेल काय आले असेल असं
ते म्हणलं लाळ बिळ आले असेल काय
बर.
म्हणायचं.
डॉक्टर
तर्क बांधत होते नुसतं आपलं.
हा.
डॉक्टर डॉक्टरला पण काय निदान गावलं नसं ते
हा.
गावलं नाही?
नाही.
नाही
बर. जे डॉक्टरला निदान गावलं नाही ते
आणि गाब ते वापवाल्यावर एकदाच भरवली त्याच्यावरच गाब गेली.
एकदा बरं तेवढ्यावर
गाव गेले लगेच.
हो.
गाव गेली.
कसं काय बरं? ह्याच्या अगोदर तुम्ही जनावर भरपूर आहेत आपल्याकडे आहे की नाही?
हो.
एकदा भरवल्यावर कधी गाब राहते का हो?
नाही ती राहत.
राहत नाही.
नाही.
ह्या वेळेला कसं काय राहिली हो?
ती मिल्क चार्जर मुळेच.
म्हणजे दुधात किती वाढ झाली हो?
दुध दुधात वाढ अं, सात आठ लिटर चालतेच.
किती देते आता दूध किती देते काही?
तर दोन टायमाचं दहा बाराच्या आसपास आहे
आहे की नाही? अगोदर दूध किती होतं? ज्यावेळेला मिल्क चार्जर वापरलं त्याच्या अगोदर दूध किती होतं?
त्यावेळी
दूध कमीच होतं तेव्हा तीन चार चार पाच ह ह ह.
चार ते पाच लिटर दूध देत होती आणि आता दहा लिटरवर गेली. म्हणजे दूध किती लिटर वाढलं इथं?
तुझं डबल हो.
डबल झालं दूध. म्हणजे पाच लिटरचं दहा लिटर झालं ना? मग दहा लिटर दु- पाच लिटर दुधाचे पैसे किती झाले?
महत्वाची तिची तब्येत चांगली राहिल्या हे
तब्येत राहिली चांगली आणि आपली व्यवस्थित.
हा.
गोचिड त्यांना गोचिडाचा लय प्रॉब्लेम
गोचडे नाही
म्हणजे
लय होत
तिला त्रास नाही.
समस्या राहील नाही जनावरच्या कुठल्या समस्या राहील नाही त्या.
हा. नाही.
जर्सी गायला जास्त करून प्रॉब्लेम सर गोचडाचा राहतो.
आहे का नाही? गोचड ताप. आणि गोचड्या
हो
हा आणि गोचड
लागला की त्याला ताप ही शंभर टक्के येतोच.
हो
ताप येतोय
आणि ज्या आता जर चमक
आता बघितलं तर गोचडा पूर्ण व्यवस्थित झाले आता.
हो
बघायला गेलो ही गाई धुवून किती दिवस झाली हो?
पंधरा दिवसाच्या वर झालं दोन
हा?
हो पंधरा दिवस झाले
का आम्ही आलोय म्हणून सांगताय नुसता?
नाही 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 पंधरा दिवसाच्या वर झालं तर.
नाही नाही धु- धुतलीच नाही आम्ही पंधरा दिवस झालं पाणीच नाही इथं तर धुवायचं कुठं
पंधरा दिवस जास्तच झाला असेल.
दुष्काळ पडलाय.
हा हा.
आहे का नाही? म्हणजे अगोदर गाई आपल्याला दररोज धुवायला लागायची. मग ती का पाठीमागच्या बाजू
हो.
अहो ते घाण
घाणच करतोय.
घाण
घाणच होत होतो
आता ह्याचं पाठीमागची बाजू बघायला गेलो बघा हे पाठीमागची बाजू शेण कसं देते घट्ट हे लगेच करते पाठीमागची बाजू एकदम क्लिअर आहे.
होत होते आत लय भरत होते आता भरत नाही काय नाही हा.
हे एवढी आता हे गोटा नाही आपल्या बरं का बाहेर
नाही
बाहेर बाहेर
बांधलेली बाजू.
बाहेरच बांधले
म्हणजे शेणात जरी बसले तरी सुद्धा शेण अंगाला लागत नाही.
नाही
म्हणजे एवढं शेण शेण आपलं मुलायम झालेलं आहे.
हो.
अगोदर चाऱ्यातनं कसं यायचं? शेण कसं यायचं?
शेण असं पा पातळ यायचं चारा पडत होता हा.
आणि त्यातनं चारा पडत होता. है का नाही?
चारा खाद्य
आता चारा पडतोय का त्यातनं?
नाही चारा पडत
घातलेला भरडा सुद्धा त्यातनं येत होता पन्नास टक्के.
हा.
अ, बरडा येत होता
है का नाही?
हो हा.
त्यामुळे ते वास मारत होतं. माश्या किती असायच्या हो अगोदर?
माशा लय असाय धार काढू देत नव्हती चावायच्या ते जनावराला बी चावायच्या आणि आम्हाला बी चावायच्या
अहो धार का बसू देत नव्हत्या माश्या अंगावर सगळ्या मी म्हणाल माश्या गेल्या कुठं?
हा.
वा, क- काय चमत्कार झाला काय म्हटलं माशाला औषध मारायचं आम्ही ठरवतो फवारा मारायचा म्हटलं
हम्म.
बर.
बसू देत नव्हत्या माश्या पण महत्वाचा रिझल्ट माशाचा मला बघ जाणवला पहिला
बर.
मासे कमी झाले.
बर.
माश्या आणि शेणाचा वास येत नाही शेण घट्ट येतंय आणि घाण होत नाही अजिबात
माशाच कमी झाली. हं. माशा कुठे येतात माहितीये का? जिथं घाण तिथं माशी.
हम्म.
आपल्यात घाणच ब- बंद झाली हो. घाणच गेली.
हा
घाण वासच येत नाही मुळात ह्याचा
मग ते माशी हा?
शेण तुडवलं तरी आता माशी येत नाही शेण जरी तिनं तुडवलं तरी माशी येत नाही हा.
माशी येत नाही. म्हणजे ते माशा का काय याच्या बंद झाली याचा अभ्यास केला का तुम्ही?
नाही नाही
हा?
या अभ्यासात
मी- हे-
पचनक्रिया चांगली झाली ना.
पचन.
पचनक्रिया चांगली झाली
पचनक्रिया चांगली झाली.
हा.
आणि ते मिल्क चार्जर मुळे हे येत नाही ना वा वास येत नाही वासामुळे येत होते ती
वास येत नाही. वासामुळं माशा यायच्या. आणि धार काढताना आपल्याला तर धार काढू देत होत्या का?
माशी
अहो जनावर उभा राहत नव्हतं तर ते
नाही चावत होते
आहे का नाही?
सारखं पुढं माग ती माश्या बसल्यामुळे ते थांब- थांबतच नाही
म्हणजे त्रास व्हायचा त्या ग- गाईला सुद्धा त्रास होत होता.
हा मग ते चावायचे ना त्यांना ते पायाच्या खोराव ह्याच्यावर बसले की चावायच्या
आता मा
तर तुम्ही मिल्क चार्जची माहिती कशी कळाली तुम्हाला?
मिल्क चार्जर ह्यांच्याकडे हे अं, शिंदे साहेबांनी असंच मार्गदर्शन केलं जरा थोडं की बाबा हे दूध वाढ वाढ होत्या शेण घट्ट येतंय आणि आपल्या शेतीसाठी प- शेणाचा रिझल्ट चांगला आहे.
शिंदे साहेबांनी माहिती सांगितली. बर. हा. बर. चांगला आहे. बर हा.
म्हणजे लवकर त्याचं अ, अ, वि- काय जीवाणू लवकर तयार होतात त्यात फास्ट वाढते हा.
म्हणजे कुजण्याची प्रक्रिया फास्ट वाढत्या. बर.
तर त्यांनी सांगितलं ना आम्ही आपलं एक किलो बसणं चालू केलं अगोदर एक एक किलो जाणार ते संपलं की परत हे जर्शी गाय आणल्यानंतर मग बादली चालू केली पाच पाच किलोची हा झाडच केलं म्हटलं आता बघूया ज- जर्शी गाय आहे म्हटलं दूध वा वाढतंय फॅट वाढतंय बघूया तरी करून मग सुरुवातीला बादली चालू केली ती आता कंटिन्यू चालूच आहे हम्म.
बर हा. बर. धाडस केलं तुम्ही. बर. हम्म. बर. कंटिन्यू चालू आहे. मग तुम हा?
आता गोण आणायचे ते गोनच एक आणायचे हा हा.
मोठी पोता नाही आता. म्हणजे धाडस व्हायला लागले आता.
पंचवीस किलो.
तुम्ही काय सांगाल इथे आपले जे गोटवाले आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल हो?
नाही नाही रिझल्ट याचा आहे तर आहे शंभर टक्के रिझल्ट आहे मिल्क चार्जरचा आणि जनावर दुधासाठीच नाही केवळ तिची आतली
बर. हां.
हेल्थसाठी
पचनक्रिया आणि त्याचं आरोग्य चांगलं राहतंय महत्वाचं ह्याचा आम्हाला अनुभव आला कारण ही गाय म्हणजे पहिले सारखी त्या आजारी पडायचं ताप यायचा अं, खोकायचं धाप मारायची बसली का धाप चालू व्हायची तेव्हापासून आता कमी आले
हां. बरोबर आहे, बरोबर आहे सर. हां. बर. म्हणजे आपल्या दारात जर एखादं जर जनावर असेल तर ते सुद्धा सदृढ राहिलं पाहिजे.
सदृढ हा सदृढ राहील
म्हणजे ते जर आजार असेल तर आपल्याला समाधान आहे का हो साहेब?
नाही नाही
हां आपण माळकरी माणसं आहे साहेब आहे का नाही? म्हणजे जर जनावराला समाधान असेल तर आपण समाधानी हो.
अहो जनावर व्यवस्थित असलं तर आपलं काय दुसरं मग अं, सारखं दवाखाना ते डॉक्टरला पैसे द्यायचं त्यापेक्षा ह्याचा रिझल्ट आहे म्हणजे शंभर टक्के आम्हाला अनुभव आला याचा
हम्म. आता बघा माणूस खोटं बोलत झाड काय खोटं बोलत नाही. ह्या झाडाला घासून घासून गाईने हे सगळे सालं काढल्यात.
हो त्रास.
एवढा गाईला त्रास होत होता त्या गोचड्याला अंगाला असल्यामुळे म्हणजे
हो त्या झाडाला घासायची ह्या झाडाला घासायची सोडली की पळतच येऊन घासायची
तिथंही पळून येऊन घासायची इथं आता नाही घासाय पळत नाही
आहे का नाही? आता शांत झाली गाई.
हा
तर शांत आहे.
अगोदर कशी असायची हो गाई? चंचल असायची सारखी अशी.
हा सारखं ते असं घासावं हे असं तिला वाटायचं सारखं.
हा
वाढरायची आता नाही गं. आता आपण किती वर्ष झाली इथं उभारलोय?
आता सकाळपासून तिला काय सुद्धा घातलं नाही आहे तिथून धार काढली आणि इथं बांधली आणून शांत झाली.
अर्धा तास झालं. हा म्हणजे शांत झाली ती. हे चारा वगैरे खाणे रवत करणे ह्यात काय बदल झाला का हो?
नाही रवत करते आता
रवत करते
अगोदर करत होते का रवत?
करत होती थोडा पण आता लय रवत करते असं फेस पुरतोय खाली हा.
केस पडूस तर रवत करते. म्हणजे घातलेलं जे काय ते सगळं शंभर टक्के पचन होते.
हा पचन
पचन होत
तुमचा जो अनुभव आहे प्रत्येक घरात जर प्रत्येक घरोघरी जर आता जनावर आहेत आहे का नाही?
हो आहे.
प्रत्येक ज- गोठ्यावाल्यांना जर वापरलं तर काय होईल हो? मावशी तुम्हाला काय वाटतं?
जनावरांचा चांगला फायदा होईल आणि आपला बी फायदा होतोय हं.
हा. त्याचं बी फायदा आहे. आरोग्य त्याचं सुधारते म्हणजे आपल्याला बी समाधान वाटते.
आपल्याला समाधान वाटतं जनावर व्यवस्थित राहतंय हे महत्वाचं वेळेवर गाब जातंय
Thank you हे महत्वाचं आहे.
आता
हा.
दूध
खोंडासाठी सुद्धा वापरणार आहे.
भाकड काळ भाकड काळ कमी होतोय.
व्यवस्थित देते
भाकड काळ कमी होतोय.
हा
भाकड काळ कमी होत.
कमी होतोय. हेच महत्वाचं. ह्याला चालू केलं का करायचं आहे अजून साहेब?
त्याला देत देतो आम्ही प- परत ते पोरगा म्हणला ह्याला नको कारण
बर. नाही नाही हे मिल्क चार्जर हे नाव जरी मिल्क चार्जर असलं तर हे पचनक्रियेसाठी चालू केलेलं आहे. दूध वाढी हा ह्याचा उद्देश नाही.
हम्म.
मी ह्याचं आता जर चमक जर बघायला गेलो ही चंचल किती झाली हो?
चंचल आणि ह्याला पण लय गोथड्या असायच्या ती गोथड्या आता कमी झाल्या ह्याच्यात हा.
बर. मिल्क चार्जर दिल्यापासून ह्याच्या पण
पण ते आता दुधात नाही ह्याला दूध पाजतो गायचं म्हटलं दुधात नाही ह्यालाही मिळतंयच
बर.
मिळतेच बरोबर.
हा म्हणजे तिचे जे दूध आहे एवढं पौष्टिक झालं की ह्याला दुधातून सुद्धा ते पौष्टिकत्व मिळायला लागलं.
हा हा दूध एक एक लिटर पाजतो आम्ही ह्याला तर दुधात मिल्क चार्जरला मिळतंयच
बर. मिल्क चार्जरचं गुणधर्म मिळतात ह्याला सगळे.
हा गुणधर्म मिळतात तेव्हापासून ते गोथड्या कमी झाल्या आणि क- कात बेत त्याची अं, वरचं जरा मऊ आले एकदम
बर बर. हा. मऊ आले ही जर हं, चमक बघायला गेलो चमक सुद्धा एक नंबर आहे है का नाही?
हा हम्म.
तर तुम्ही आपल्या भागात ह्या भागात तुम्ही मार्गदर्शन करता आहे का नाही? तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर. हां.
नमस्कार माझं नाव राहुल खांडेकर मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस बारा चोपन्न अठ्ठ्याहत्तर.
हां. Okay thank you best of luck sir.